Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज थोडंसं लवकर काम आवरलं, त्याच्यामुळे थोडासा वेळ भेटला, तर आज जरा महत्वाचा विषय घेतलेला आहे मी. प्लीज तुम्ही ज्या कमेंट करताय ते मी रोज वाचतोय, त्याच्यावरती लवकर व्हिडिओ बनवणार आहे. आणि तुम्ही <clears throat> खूप माझ्याकडे रिक्वेस्ट करतात पेपर कटिंगची किंवा चार्ट द्या सर, चार्ट बनवून द्या. तर मी सगळ्यांना सांगू इच्छितो का चार्ट हा नसतो. जे आपण कुठेतरी टेलरिंग कोर्स करतो 1-2 महिन्याचा, 4 महिन्याचा, तिथे चार्ट दिला जातो एक बेसिक, त्याच्यावरती तुम्ही काम करा. पण जर तुम्ही फॅशन डिझायनिंग करत असाल किंवा प्रॉपर कुठेतरी इन्स्टिट्यूटमध्ये कोर्स केला तर तिथे चार्ट दिला नाही जात. तिथं शिकवलं जातं का कशा प्रकारे भाग काढायचा असतो आणि कशा प्रकारे मापं काढायचे असतात. चार्ट हा प्रकार, चार्ट लिहून देणे किंवा छातीच्या मापानुसार चार्ट घेणे, शोल्डरच्या मापानुसार चार्ट घेणे, ही पद्धत फॅशन डिझायनिंग किंवा प्रॉपर जिथे कोर्स करतो तिथे आपण 1-2 महिन्यासाठी जर कुठे कोर्स केला तर तिथे तुम्हाला अशा प्रकारे चार्ट देतील का तो जेणेकरून तुमचं थोडंसं काम चालेल. पण खरा प्रकार तसा नाही आहे. जे आपण शिकतोय, जे आपण काम करतोय, त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण फॅशन डिझायनिंग करतो किंवा प्रॉपर कोर्स करतो ना, जे मास्टर आहेत ते कधीही चार्ट देत किंवा चार्ट वरती काम करत नाही. ते प्रत्येक मापावरती, प्रत्येक मापाच्या अकॉर्डिंग ते मेजरमेंट काढत असतात. आर्मोल असेल, शोल्डर असेल किंवा काही. आजचा जो विषय आहे, स्लीव्ह ज्यावेळेस आपण कट करतो, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी स्लीव्ह वरती एक स्पेशल व्हिडिओ तयार करणार आहे. स्लीव्ह मध्ये फार गडबड करता तुम्ही, त्याच्यामुळं फिटिंग मध्ये प्रॉब्लेम होतो. काय होतं, कधी कधी तुम्ही आर्मोलचं माप बरोबर कापता आणि स्लीव्ह जर तुमचं जर चुकत असेल, स्लीव्हचा शेप देणं चुकत असेल, स्लीव्हचं मेजरमेंट कॅप हाईट म्हणता तुम्ही किंवा उतार किती घ्यायचा, किती घ्यायला हवा, ह्या गोष्टी तुम्हाला समजल्या नाही तर ब्लाऊजच्या फिटिंग मध्ये फार मोठा त्याचा इफेक्ट होतो. तुम्ही बघता हा जो पोर्शन आहे इथे जसा एकदम व्यवस्थित बसलेला आहे, ह्या साईडला बघा तुम्ही, हा जो पोर्शन आहे ब्लाऊजचा आर्मोलचा, हा सगळा स्लीव्ह वरती डिपेंड आहे. आर्मोल तुम्ही बॅक साईडचा फ्रंट साईडचा एकदम बरोबर काढलं, पण जर स्लीव्ह कटिंग करताना जर तुमचा शेप चुकला किंवा मेजरमेंट चुकलं किंवा तुम्ही जो उतार किंवा तुम्ही कॅप हाईट बोलता हे जर चुकलं तर इथे मात्र प्रॉब्लेम होऊ शकतो. इथे फुगा येणे किंवा प्लेट्स पडणे असे प्रकार होऊ शकतात, जेणेकरून बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम, बऱ्याच महिलांचा, बऱ्याच माझ्या ज्या बहिणी आहेत घरगुती काम करतात किंवा छोटं मोठं काम करतात, त्यांचा असा प्रश्न आहे की बाई फुगते. फुगण्याचं कारण एकच आहे का तुम्ही एक तर बरोबर उतार नाही दिला बाईला किंवा त्याचा शेप येतो चुकलेला आहे. स्लीवचा शेप जर चुकला तर तुमच्या ब्लाऊजला पाठीमागे पुढे गोळ येणं किंवा फुगा येणं स्वाभाविक आहे. सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे, तुम्ही जी स्लीवची चार्ट वगैरे मागता माझ्याकडे, तो चार्ट आहे ना, जे तुम्ही लोकल क्लास करता 2 महिने 4 महिने, तिथे चार्ट दिला जातो. चार्टच्या हिशोबाने तुम्ही काम करता किंवा उतार घेता, मोंढा, शोल्डर अशा पद्धतीने. मी तुम्हाला सांगितले आतापर्यंत मी जेवढे व्हिडिओ बनवले फॅशन डिझायनिंग किंवा टेलर कामाचं जे प्रॉपर काम आहे तिथं तुम्हाला तुम्ही 10% सुद्धा ज्या आयडिया आहेत, ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत, असं बोलतात की गुरु कधीच सांगत नाही, पण तसं काही नाहीये. मला वाटतं माझ्या प्रत्येक माऊलीने जे घरामध्ये काम करतात सगळ्या गोष्टीचं ज्ञान असायला हवं.
सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे याला चार्ट नाही राहत. हा विषय असा आहे की आपण याची मापं काढली पाहिजे आणि ती मापं कसे काढायची ते मी आज तुम्हाला शिकवणार आहे. आजच्या नंतर आज जो व्हिडिओ तुम्ही दादाचा बघितला याच्यानंतर तुमच्या ब्लाऊज मध्ये कधीही sleeves मध्ये कधीही प्रॉब्लेम होणार नाही, ही माझी गॅरंटी. आणि तुम्हाला माहिती दादा ज्या पद्धतीनं सोपं करून किंवा मराठीमध्ये सहज भाषेमध्ये सांगतो तितकं तुमच्या लवकर लक्षात येतं. तर आता मी तुम्हाला जी स्लीव्ह दाखवणार आहे त्याचं गणित जरी कसे असलं पण मी तुम्हाला इतक्या सोप्या भाषेत करून सांगणार आहे जेणेकरून तुमच्या लगेच ते लक्षात यावं. तर मी तुम्हाला पेपरवरती स्लीव्हचा उतार कसा घ्यायचा आणि स्लीव्हचा शेप आहे जो आर्महोलचा पुढचा तो कसा द्यायचा परफेक्ट एकदम, जेणेकरून तुम्हाला इथे जे फुगे वगैरे येतात बाईला किंवा फ्रंट साईडला बॅक साईडला ते येणार नाहीये. आता बघा, सगळ्या माझ्या ज्या ताई आहेत त्यांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही लक्ष देऊन बघा मी काय सांगतोय, काय सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला कोणी इतक्या घरच्यासारखं समजून सांगणार नाहीये, पैसे देऊन पण एवढं कोणी प्रामाणिकपणाने सांगणार नाहीये. त्यामुळे मी रिक्वेस्ट करतो की मी जे तुम्हाला सांगतोय ते खूप लक्ष देऊन बघा आणि व्यवस्थित ऐका, जे मी तुम्हाला सांगतोय समजून घेण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळेस आपण स्लीव्ह कट करतो त्यावेळेस काय करतो आपण, खालच्या बाजूला अर्धा इंच आपण मार्जिन ठेवतो. समजा आपण हे अर्धा इंच मार्जिन ठेवले खालच्या बाजूला. आता अशा वेळेस काय करायचं, आपल्याला स्लीव्हची लेंथ घ्यायची. याच्यानंतर समजा आपली स्लीव्ह 5 असेल, 6 असेल, 7 असेल, जे तुमचं मेजरमेंट असेल ते. मी सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करतो, मी तुम्हाला चार्ट देणार नाहीये ना मी तुम्हाला कुठली गोष्ट डायरेक्ट देणार नाही, मी स्वतः तुम्हाला शिकवणार आहे. थोडासा वेळ लागेल पण मी स्वतः तुम्हाला सगळं काम परफेक्ट शिकवणार आहे, जेणेकरून तुम्ही कधी काम करताना घाबरले नाही पाहिजे किंवा तुम्हाला कन्फ्युज नाही झाले पाहिजे. जो प्रॉब्लेम आहे त्याच्यासाठी मी आहे, तुम्ही दादाला कमेंट करा, तुम्हाला नक्की समजून सांगेल. पण मी जे सांगतोय शिकवण्याचा प्रयत्न करतोय ते समजून घ्या आणि नसेल समजलं तर मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही स्लीव्हची उंची घेतली, समजा आता ह्या स्लीव्हचं मेजरमेंट 5 इंच आहे हाईटला, बरोबर, 5 इंच आपण स्लीव्ह घेतली, लेंथ घेतली आणि अर्धा इंच आपण परत मार्जिन ठेवलं शिलाईसाठी. आता दंडघेर समजा आपला 12 इंच आहे, पुढे आपण 1.25 इंच मार्जिन ठेवली शिलाईसाठी. बघा समजा आपण हा उतार दिला, हा आपण उतार दिला समजा स्लीव्हला. आता हे जे मेजरमेंट कसं टाकायचं तुम्हाला सांगितलेलं आहे मी. आर्महोलचं निम्म ठेवायचंय. समजा आपला आर्महोल 8 इंच आहे, 16 इंच आहे, तर इथे आपण 8 घ्यायचंय आणि पुढे एक जेवढा आपण मार्जिन ठेवले ब्लाऊज मध्ये 1.25 इंच 1.5 इंच तेवढे घ्यायचंय. अशा प्रकारे याची जी लांबी आहे तेवढी ठेवायची. त्यानंतर आपल्याला हे अशा प्रकारे स्लीव्ह कटिंग करायची. आता हा जो उतार आहे हा किती घ्यायचा, सगळ्या ब्लाउजांना 2.5 घ्यायचा, सगळ्या ब्लाउजांना किती ठेवायचा, काय घ्यायचा. हा जो उतार घेण्याचा तुम्ही याला कॅप हाईट बोलता किंवा जे पण बोलता, हे कशा प्रकारे घ्यायचे, याची पद्धत काय आहे. समजा आपलं जे पण छातीचं माप आहे, 32 असेल, 34 असेल, 36 असेल, 38 असेल, 40 असेल, जे पण तुमचं मेजरमेंट आहे छातीचा, त्या छातीच्या भागाला जे पण मेजरमेंट आहे त्या छातीच्या भागाला आपण जे दहावा भाग घ्यायचा आहे. काय करायचंय, जे पण तुमच्या छातीचं मेजरमेंट आहे ते तुम्हाला भागिले 10 करायचंय. हा, तर आता 10 करण्यासाठी 40चा दहावा भाग किती आहे, 4 इंच. समजा आता तुमचं मेजरमेंट 28 आहे, कमी असेल तर 28चा दहावा भाग किती येतो, 2.8 म्हणजे 2.75 इंच. 32 असेल त्याचा दहावा भाग किती येतो, 3.2 म्हणजे 3.25 इंच. 34 असेल, 34चा दहावा भाग किती येतो, 3.4 म्हणजे 3.5 इंच जवळजवळ. आणि तर अशा प्रकारे जे तुमचं मेजरमेंट आहे त्या मेजरमेंटचा तुम्हाला दहावा भाग घ्यायचा आहे आणि जे तुमचं बरोबर येईल उत्तर, समजा आता हे जे 34 छाती आहे आणि इथे किती आलंय 3.4 म्हणजे 3.5 इंच, तर मी इथे किती उतार घेणार आहे बाईचा, 3.5 इंच. हे बघा अशा प्रकारे मी 3.5 इंच उतार घेतला. 3.5 इंच उतार घेतल्याच्या नंतर काय करायचं आपल्याला, हा जो शेप आहे इथून आपण आर्महोल जोडणार आहे. समजा हे आपलं फिटिंगचं मेजरमेंट आहे. आता हे तुम्हाला समजावून सांगतो मी. अशा प्रकारे आपण दिला, इथे आपण शिलाईमध्ये मार्जिन जाणार आहे आपलं. तर आता तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल का हा उतार कशा पद्धतीने घ्यायचा आहे. त्यानंतर आता हा जो शेप आहे तो कशा प्रकारे द्यायचा आहे, तर आपल्याला हा जो पुढचा जो आपला आपण फ्रंट साईडला जो शेप देतो आर्महोलचा, जो आतमध्ये घेतो तो कशा प्रकारे द्यायचा आहे. जो फिटिंगचा आपण इथे जे मार्जिन ठेवलंय तिथे जिथे शिलाई येते आपलं, इथे आपण मार्जिन ठेवलेलं, इथे जी मार्किंग आहे आपली इथपर्यंत, इथून आपण 3 ते 3.25 इंच मार्किंग करायची आणि इथे आपल्याला अर्धा ते पाऊण इंच, अर्धा ते पाऊण इंच असा आपल्याला शेप द्यायचा आहे. शेप ह्या भागात द्यायचा आहे, मधोमध नाही द्यायचा, थोडासा खालच्या बाजूला द्यायचा शेप. तो कशा प्रकारे द्यायचा मी तुम्हाला दाखवतो. इथून सुरुवात केली आपण तर इथे खाली आल्याच्या नंतर आपल्याला ह्या भागामध्ये असा पुढच्या भागामध्ये शेप द्यायचा आहे. हा जो शेप आहे हा अशा प्रकारे द्यायचा आहे आपल्याला. तुमच्या लक्षात आला असेल आता. तुम्हाला मी मागच्या वेळेस पण एक ट्रिक सांगितली होती. हा जो उतार देतो आपण हा पुढच्या भागात घ्यायचा आहे, जास्त करून मधोमध नाही ठेवायचा. ही जो पुढचा भाग असतो त्या भागाला आपल्याला असा अशा प्रकारे आपल्याला शेप द्यायचा आहे.
आता काही ज्या ताई आहेत त्यांना प्रश्न पडला असेल की हा शेप थोडा कमी झालाय किंवा अजून खाली पाहिजे होता किंवा हा जो आकार आहे अजून थोडासा शेप पाहिजे होता. ते एक लक्षात घ्या, हा जो शेप आहे आपण ज्यावेळेस फिटिंग करू त्यावेळेस आपला जो शिलाई आहे ती अजून आपली अर्धा इंच खाली येणार आहे. लक्षात घ्या, आपण जी फिटिंग करणार आहे त्यावेळेस शिलाई अजून इथे येणार आहे. आपण ही आपण विसरता कामा नाही. आपल्याला जरी शेप इथे दिला तर हा शेप आपण ग्राह्य नाही धरायचा, आपण हा शेप ग्राह्य धरायचा, कारण आपली टीप ह्या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे आपण एक लक्षात ठेवायचंय, त्याच्यावेळेस आपण स्लीव्ह लावू त्यावेळेस हा अजून आपला अर्धा इंच खालच्या बाजूला शिलाई येणार आहे, वरच्या साईडला सुद्धा अर्धा इंच येणार आहे. म्हणजे हा जो शेप आहे अजून आपला अर्धा इंच डीप मध्ये होणार आहे. त्यामुळे शेप देताना याचा विचार नक्की करा आणि मी ज्या पद्धतीने सांगतोय त्या पद्धतीने एकदा कटिंग करून बघा, मग तुमच्या लक्षात येईल की दादाजी सांगतोय ते बरोबर आहे की नाहीये. तर तुम्हाला लक्षात नसेल आलं, व्यवस्थित समजलं नसेल किंवा काही गोष्टी लक्षात नसेल आल्या तर मला कमेंटमध्ये सांगा, त्यावरती मी पुन्हा व्हिडिओ बनवेल. कामाचा थोडासा लोड कमी झाला का मी परत वेळ काढून तुमच्यासाठी नक्की व्हिडिओ बनवेल. दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या प्रत्येक प्रश्न जो पण तुमच्या मनात असेल मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.